राजकारण, समाजकारण, मनोरंजन, क्रीडा, संस्कृती, गुन्हेगारी, कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. कोकण टाइम्स न्यूज, तुमच्या हक्काचं बातमीपत्र.
मुरुड साळाव येथील JSW steel कंपनीनं आणि PWD अधिकाऱ्यांच्या संगनमतानं शेतकऱ्यांना कोणतीही पूर्वसूचना न देता त्यांच्या जमिनीतून मोठ्या पाईपलाईनचं काम सुरू केलंय. पूर्वी बिर्ला कंपनीनं शेतकऱ्यांच्या जमिनीमधून पाण्याची लाईन नेताना शेतकऱ्यांना गावांना कायमस्वरूपी पाणी पुरवठ्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र आता JSW company आणि PWD विभागानं कोणतीही चर्चा किंवा परवानगी न घेता नव्या पाईपलाईनसाठी शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये मोठमोठे खड्डे खोदून काम सुरू केलंय. अनेक शेतकऱ्यांनी या बेकायदेशीर कामाला विरोध केला असता कंपनीकडून त्यांना धमक्या आणि दिशाभूल करणारी उत्तरं दिली जात आहेत. कंपनी PWD विभागाचं नाव पुढे करून आपलं वर्चस्व गाजवत असून काही अधिकाऱ्यांनी यासाठी मोठी रक्कम घेतल्याचा आरोप आहे. जमीन शेतकऱ्यांची आणि फायदा PWD अधिकाऱ्यांना, असा संतप्त सवाल शेतकऱ्यांनी उपस्थित केलाय. महसूल विभागानं शेतकऱ्यांच्या सातबारा नोंदी तपासून रस्त्यासाठी घेतलेल्या जमिनीची सविस्तर माहिती द्यावी. जर कंपनी पाईपलाईन घालू इच्छित असेल तर त्यांनी शेतकऱ्यांना मोबदला द्यावा, अन्यथा काम थांबवावं. PWD आणि JSW कंपनीला जबाबदार धरण्याची मागणी तसंच या प्रकरणाची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. या अन्यायाविरोधात बळीराजा शेतकरी सामाजिक संस्था, राज्य माहिती अधिकार कार्यकर्ते federation, Anti Corruption Bureau of India, police मित्र कोकण विभाग आणि रायगड स्वाभिमान यांनी शेतकऱ्यांच्या बाजूनं उभं राहून तहसीलदार, प्रांताधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन दिलं आहे. शेतकऱ्यांच्या जमिनीवर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी लवकरच मोठं आंदोलन उभं केलं जाईल, असा इशारा सामाजिक संघटनांनी दिला आहे.